Good morning, it's me Divya Dilip तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलात की आम्ही पार्टी करायला गेलेलो आणि येताना खूप लेट झालं, त्यामुळे मी रात्री व्हिडिओ बनवू शकली नाही. सो आम्ही सकाळी उठलो आणि आता चाललो आहे देवळाकडे. ॲक्च्युली ज्या कार्यक्रमासाठी आलेलो त्या कार्यक्रमासाठी आता आम्ही देवळाकडे चाललो आहे. तो मी, आई, छोटे काका आणि छोटे काकी चाललो आहे. आणि हे आहे आमचं सुंदर असं parpoli गाव. आणि ज्या रोड साईडला जेवढी तुम्हाला घरं दिसतील ना त्यावर फुलपाखरूचं ड्रॉइंग केलेलं आहे. लास्ट टाईम जे उत्सव होतं तर काही स्टुडंट्स आलेले, त्यांनी ड्रॉइंग केलं आहे. आणि हा आहे चवाटा जिथे होळी केली जाते, हा पूर्ण एरिया. आणि समोर आहे ते म्हणजे आंबोली घाट, जे तुम्हाला आता माहीत पडलंच असेल. समोरचा मार्ग आहे तो देवळाकडे चाललेला आहे. त्याच्या पुढे दी एंड आहे, रोड वगैरे काही नाही, तर जंगल चालू होतं, ते डायरेक्ट आंबोली घाटाकडे जाऊन भेटतं. सो ही आहे आमची सुंदर अशी ग्रामपंचायत आणि त्याला फुलपाखराने डेकोरेट केले. ऑब्व्हियसली फुलपाखरांचं गाव आहे आणि फुलपाखरं नाही असं कसं होईल, त्यामुळे फुलपाखरांनी खूप छान डेकोरेशन केले. आणि ही माझी क्युटी आते आहे जी आईशी आणि काकीशी बोलते आहे, ती हेल्प करायला आलेली आहे. आणि हे आहे श्रीदेवी पावनाई रवळनाथ प्रसन्न मंदिराचं प्रवेशद्वार. आणि आम्ही चाललेलो आहे देवळात. खूप सारी लोकं आलेली होती कार्यक्रमाला, कारण सुरुवात होणारच होती. ते तुम्हाला समजेलच पुढे काय कार्यक्रम आहे. आम्ही सर्वप्रथम तर मंदिरात जाऊन दर्शन केलं, कारण एकदा कार्यक्रम चालू झाला का तुम्हाला कोणताही क्षण मिस करावा असं वाटणार नाही. त्यामुळे पूजा अर्चना झालेली होती. मंदिरात जेवढी लोकं जमलेली तेवढी लोकं दर्शन घेत होती. नंतर गर्दी होते आणि दर्शनाला खूप वेळ लागतो, त्यामुळे आता सगळेजण दर्शन घेऊन जागा अडवत होती, कारण नंतर जागा भेटणं इम्पॉसिबल आहे. सो हे आहे आमचं मंदिर, त्याला खूप सारी छान सजावट केलेली आहे आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रमाची सुरुवात होईल. जसं की तुम्ही बघितलं की कार्यक्रमाला चालू झालेला आहे आणि तो कार्यक्रम आहे कुलदेवता नवीन पत्वास्थापना. पत्वास्थापना काय असतं हे तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये समजेलच. पण गावामध्ये एक समिती आहे, ती समिती 5 जोडपींना निवडून देते. ते मानकरी असतात, त्यांना काही काळकरता देवाची सेवा करायची असते आणि तीच जोडपी आज पूजेला बसलेली आहे. जे पुढे चालू आहे ती होमाची तयारी चालू आहे आणि पत्वास्थापना आहे, ते पुढे काय आहे ते तुम्हाला समजेल, त्याची पण तयारी चालू आहे. सो हे सगळी जमा झालेले आहे, शुद्धीकरण चालू आहे, जे तुम्ही आता गुरुजींसमोर बघितलेलंच. तर हे आहे कुलदेवता नवीन पत्वास्थापन, त्याचे कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर आमचा vardhapan din सोहळा पण असतो. सो हे सगळे लाईन कार्यक्रम आहेत आणि हे आहे आमचं सुंदर असं खूप मोठं मंदिर.
छानरित्या मंदिराची सजावट केलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे बाजूला जे दोन मंदिर आहेत तिथे. हे आहे शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर, शंकराची पिंडी आहे आणि आजूबाजूला खूप साऱ्या मूर्ती आहेत, प्राचीन काळातल्या आहेत, पण मला सगळ्याचीच माहिती नाही आहे आणि देवाबद्दल जर माहीत असेल तरच बोलणं मला उत्तम वाटतं. त्यामुळे शंकराची पिंडी आहे आणि इथे बाजूला आहे ते गणपती बाप्पा आहेत. खूप छान प्रसन्न वाटतं, एकदम थंड हवा सुटलेली, कारण बाजूला होमची तयारी चाललेली आणि बोलतात ना, जिथे मनापासून प्रार्थना करतात तिथे तुम्हाला असं वाटतं की खूप छान प्रसन्न फील होतं. आई आणि काकी आता दर्शन घेत आहे आणि ॲक्च्युली आम्ही मे महिन्यामध्ये येतो ते ह्याच कार्यक्रमासाठी. vardhapan din सोहळा असतो, ग्रामदेवताचं कुलदेवताचं दर्शन घेण्यासाठी आणि बाजूलाच एक असं सुंदर असं राम मंदिर आहे. त्यामुळे सर्वप्रथम तर जय श्रीराम. तर आम्ही हे दर्शन घेऊन आता निघालो. बाजूला जी समोर शाळा आहे तिकडे जेवणाची सोय केलेली आहे, त्यामुळे माझी आत्या आणि सगळे तिकडे हेल्प करतात आहे, तर ते बघण्यासाठी निघालेलो. गावातली आता सगळी जमा व्हायला चालू झालेली होती आणि ही आहे गावची शाळा. पाठीमागे खेळण्यासाठी गार्डन केलेलं आहे लहान मुलांना. आणि जसं की तुम्हाला मी बोललेली, गावात रोडवर सगळी सजावट झालेली आहे आणि जी बाजूला घरं आहेत त्याच्यावर सगळं फुलपाखरांची डिझाईन काढलेली आहे. ही आहे आमच्या गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जी आतमधून खूप सजावट केलेली आहे, कारण आज इथे जेवणाची सोय केलेली असते. दरवर्षी ह्याच मैदानात जेवणाची सोय केलेली असते. सो इथे आहे welcome drink आणि ऑब्व्हियसली तुम्ही कोकणात आलात आहे आणि welcome drink जर कोकम सरबत नसेल तर I don't know ह्याच्यापेक्षा 5 स्टार ड्रिंक कुठची असेल. सो इथे पण जेवणाची बघा सोय केलेली आहे, जेवण चालू आहे सध्या तिकडे. आणि इथे आम्ही थोडं मस्ती करतोय. गावात आल्यावर सगळेजण भेटतात, आत्तेची मुलं आहेत, भावंड आहेत, तर थोडीफार मस्करी वगैरे चाललेली आहे. आणि गावी आलोय तर बोलल्यावर खूप दिवसाने भेटतो आणि त्यांची काही ना काहीतरी मस्ती चालू असते. आणि हा माझा भाऊ चालला सांगतोय की मी इथे शिकलो आणि इथे मला खूप मारलंय, तरी पण त्याच शाळेत अजून आलेला आहे बघायला, अशी आमची मस्करी थोडीफार चाललेली होती. हे आहेत आमचे मोठे काका, जे माझ्या आत्याच्या नातवाला घरी सोडायला चाललेले आहेत, पण माझा भाऊ दिसल्यावर <laughs> त्यांनी सांगितलं की तू सोड, मी राहतो म्हणून, कारण कार्यक्रमाला सुरुवात आता झालेली, त्यामुळे त्यांना तिकडे जाणं गरजेचं होतं. हा आहे पतवा. देवळात ज्या मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत त्यांची प्रतिकृती ह्या लाकडी आसनावर ठेवली जाते, त्या लाकडी आसनाला पतवा बोलतात. तर ही पतवा पुढे जी आहे ती खूप जुनी झालेली आहे, काही भाग त्याचे तुटलेले आहेत, तर त्याच्यासाठी ही नवीन पतवेची स्थापना केली जाते.
जसं की तुम्ही बघितलं की गावची सगळी मंडळी सीमेवरना जाऊन पतवा आणत आहे. गावच्या महिलांनी आपल्या डोक्यावर कलश ठेवलाय, तर बाकी सगळी मंडळी नामजप करत वाद्य वाजवत वाजवत सीमेवरना देवळाकडे पतवा नेण्यात आला आणि बरोबर होमाच्या समोर आहे तो म्हणजे जुना पतवा आणि त्याच्या बरोबर पाठी आहे तो म्हणजे नवीन पतवा, त्याची स्थापना केली जात आहे. सर्वप्रथम तर देवाला स्नान घातले जाते. जे तुम्ही कलश बघितलेला त्याच्या पवित्र पाण्याने देवाला स्नान घातले जाते आणि त्याच्यानंतर बाकीच्या विधी चालू होतील. तर जो हा नवीन पतवा आहे त्याचं नक्षीकाम खूपच छान केलेलं आहे. त्याच्या पाठीमागे एक लाकडी फळी आहे, त्याला बोलतात पाट्या, त्याच्यावर हा पतवा ठेवला जातो. हा पतवा गावात जे मानकरी आहे त्यांच्या घरी ठेवला जातो आणि काही गावात कार्यक्रम वगैरे असेल तर तो देवळाकडे आणला जातो. तर देवाला स्नान घालून त्यांना पुसून आता नवीन जो पतवा आहे त्याच्यावर ठेवण्यात येईल.
गो रुद्ररूपी गवये नमः. गो रुद्ररूपी गवये नमः. गो रुद्ररूपी गवये नमः. गो रुद्ररूपी गवये नमः. वास्तुमूर्तये नमस्ते. समृद्धं कुरु सर्वदा. वास्तुस्पतये नमः. वास्तुमूर्तये नमस्ते. मूर्तयावृत प्रभो मध्ये धनधान्यादि समृद्धं कुरु सर्वदा. वास्तुस्पतये नमः.
देवांना स्नान घालून त्यांना व्यवस्थित पुसून नवीन जो पतवा आहे त्यांच्यावर विराजमान केलेला आहे आणि त्याच्यानंतर हळद कुंकू पुष्प वाहून देवांच्या सगळ्या प्रतिकृती आहेत त्यांचं विधिगत पूजा केली जात आहे. काका आणि काही मंडळी मंदिरात बसलेली आहे आतमध्ये आणि बाहेर पूजा झालेली आहे नवीन पतव्याची. आणि जे 5 मानकरी आहेत मी तुम्हाला बोललेली जे पूजेला बसलेले ते आता जो जुना पतवा आहे त्याच्यावर सगळ्या प्रतिकृती आहेत देवांच्या, त्याच्या पाया पडत आहे, त्यांना हळद कुंकू पुष्प वाहत आहे. तर सगळी 5च्या 5 जोडपी ह्यांच्या पाया पडून पाठी जे आहे नवीन पतवा त्यांच्या पाया पडणार.
विधिगत पूजा झालेली आहे नवीन पत्वा आणि जुन्या पत्व्याची. जसं तुम्ही बघू शकता, जुन्या पत्व्याची पण पूजा झालेली आहे आणि नवीन पत्व्याची पण पूजा झालेली आहे. नवीन पत्व्यावर नवीन देवांच्या प्रतिकृती पण विराजमान झालेल्या आहेत. आणि हे आहे सातेरी देवीचं मंदिर. इथे आता जो कार्यक्रम होणार आहे तो बघण्यासाठीच बहुतेक लोक आलेली आहेत. तर इथे माझ्या दोन पाठी बहिणी आहेत, त्या सांगतात की माझी कॅमेरा क्लिअरिटी खूप छान आहे. तर एकदा अशी तारीफ केल्यानंतर परत फोकस करणं गरजेचं आहे. सो हाय, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की कोकणातले सर्वच देवस्थानं हे जागृत देवस्थान आहेत आणि इथे आता एवढा मोठा कार्यक्रम झाला आहे देवाचा, तर देवांना बोलवून त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. त्यामुळे गावातली सगळी मंडळी देवाला विनंती करून त्यांना बोलवण्यात येत आहे की आम्हाला जो कार्यक्रम झाला त्यांचा आशीर्वाद द्या आणि काही चुकी झाली असेल तर ते सांगा. जसं की तुम्ही बघितलं की देवांना बोलवून त्यांना विचारण्यात आलं की आमच्याकडनं काही चुकी झाली असेल, न कळत काही चुकी झाली असेल तर आम्हाला क्षमा करा आणि आमच्याकडनं काही राहिलं असेल करायचं तर तेही सांगा. आणि मग ते सांगून जो नवीन पत्वा आहे त्यांना आशीर्वाद दिला जातो आणि जे पवित्र पाणी आहे त्याला कोकणात नावान बोलतात ते दिलं जातं. इथे दांडेकर येऊन सुद्धा आपला आशीर्वाद देतात. दांडेकर म्हणजे प्रमुख रक्षक गावचे, तर तेही येऊन आशीर्वाद देत आहे. आणि आता पुढे आपण जो नवीन पत्वा आहे तो कसा देवळात त्याची स्थापना केली जाते ही पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट 2मध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ज्यांनी माझ्या पहिल्या दोन व्हिडिओ बघितले नसतील तर please go back to my channel, like, share, subscribe and thanks for watching.